आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचाऱ्यांच्या स्वयंचलित बदल्या होणार, नवीन नियम लवकरच लागू होणार. जाणून घ्या अपडेट 3 डिसेंबर 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत आपल्याला सतत मिळत राहतील. लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. तुम्ही स्वतः किंवा तुमचे मित्र किंवा नातेवाईक बँकेत काम करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी उपयुक्त आहे. सरकारने बँक कर्मचाऱ्यांसाठी बदली धोरण अपडेट करण्याचा सल्ला दिला आहे. वित्त मंत्रालयाने सार्वजनिक क्षेत्रातील बँकांना PSBS जसे की SBI, PNB, Bank of Baroda, BOB इत्यादींना हस्तांतरण धोरणामध्ये अनेक उपाय समाविष्ट करण्याचा सल्ला दिला आहे. वित्त मंत्रालयाने असेही म्हटले आहे की बोर्डाची मंजुरी घेतल्यानंतर हे नियम 2026च्या आर्थिक वर्षाच्या सुरुवातीपासून लागू केले जावेत. एकसमान धोरण तयार करण्यास मदत होईल. वित्तीय सेवा विभागाने सर्व सार्वजनिक क्षेत्रातील बँकांना पाठवलेल्या पत्रात म्हटले आहे की हस्तांतरण धोरणाचे पुनरावलोकन केले गेले आहे. यामुळे अधिक पारदर्शकता वाढेल. यानंतर एक समान धोरण तयार करण्यास मदत होईल. सुचवलेल्या काही बदलामध्ये बँकांना हस्तांतरण प्रक्रिया स्वयंचलित करण्याची परवानगी देणे आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांना स्थान प्राधान्य पर्याय उपलब्ध करून देण्यासाठी ऑनलाईन प्रक्रिया तयार करणे समाविष्ट आहे. कर्मचाऱ्यांकडून आलेल्या तक्रारीचे निराकरण करण्यात यावे. शक्यतो महिला कर्मचाऱ्यांची जवळपासच्या ठिकाणी स्थानकावर भागात बदली करण्यात यावी, असेही पत्रात म्हटले आहे. बदली धोरणाचे उल्लंघन होत असल्याच्या कर्मचाऱ्यांकडून आलेल्या तक्रारीचे निराकरण करण्यात यावे, असेही सांगण्यात आले आहे. अर्थ मंत्रालयाच्या सल्ल्यामध्ये असे म्हटले आहे की PSPSला बदललेल्या धोरणाची प्रत शक्य तितक्या लवकर विभागाकडे पाठवण्याचा सल्ला दिला जातो. कोणते बदल होऊ शकतात? बँका आता त्यांची हस्तांतरण धोरणे अधिक पारदर्शक करण्याचा प्रयत्न करत आहे. याद्वारे कर्मचाऱ्यांना त्यांची बदली आणि कशी झाली हे कळू शकेल. याशिवाय अनेक बँका ऑटोमेशन मोडमध्ये हस्तांतरण प्रक्रिया करत आहेत. बँका कर्मचाऱ्यांना ट्रान्सफर पॉलिसीच्या जागेबाबत त्यांची निवड देण्याचा पर्यायही देतात. बँकांमध्ये काम करणाऱ्या महिला कर्मचारी जवळच्या स्थानकावर बदली करण्याचा प्रयत्न करतात. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलचं जे खालचं बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील.